नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. अप्पे पात्रामध्ये केळं घालून अगदी झटपट दहा मिनिटात बनणारी आपण रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय केली ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला एक छोटं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बघा, जे मेजर कपमधला कप असतो त्याने पाऊण कप इतकी गुळीची पावडर घेतलेली आहे आणि पाऊण कप इतकं पाणी घेतलेलं आहे. इथं तर मी गुळाची पावडर वापरले, पण तुम्ही जर गुळाची ढेप आणलेली असेल तर ना ती बारीक बारीक चिरून घ्या, ती वापरला तरीसुद्धा चालेल. जेवढं तुम्ही गुळाचं प्रमाण घ्याल तेवढंच तुम्हाला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. आता हे पातेलं आपल्याला गॅसवरती नेऊन ठेवायचं आहे. आपल्याला पाक वगैरे इथं अजिबात करायचं नाही, फक्त आपला गुळाची जी पावडर आहे ना ती छान अशी ह्या पाण्यामध्ये विरघळली पाहिजे, ह्यांचा एकजीव झाला पाहिजे. आता बघा, ह्याला छान अशी उकळी आली, पूर्णपणे आपला इथं गुळ वितळलेला आहे. आता आपण हा टोपणा काढून गॅसच्या खाली ठेवणार आहोत. आता त्याच गॅसवरती एक पॅन ठेवला, पॅनमध्ये दोन चमचे इतकं तूप घातलेलं आहे. तूप आपलं गरम झालं, याच्यामध्ये एक छोटी वाटी इतकं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक केलात तरीसुद्धा चालेल, पण खोबरं जर ह्या रेसिपीमध्ये असेल ना तर आणखीन हा पदार्थ खायला छान लागतो. शक्यतो करून ना ओलं खोबरंच घ्यायचं आहे, पण नसेल तर सुकं खोबरं घेतलात तरीसुद्धा चालेल. आता बघा, छान आपल्याला हलकं सोनेरी कलर येऊसपर्यंत ना हे खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा म्हणजे खोबरं छान भाजलं जातं. बघा इथं छान लालसर कलर येऊसपर्यंत आपल्या इथं किसलेलं खोबरंही भाजून झालं. आता आपण हे खाली काढून ठेवूयात. आता आपल्याला इथं एक मिश्रण तयार करायचं आहे. आता बघा, मेजर कपमधला जो कप असतो त्यांनी पाऊण कप भरून इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप इतकं गव्हाचं पीठ, म्हणजे पीठ एकूण वापरलेलं आहे इथं एक कप. आता तुम्ही एक कप तांदळाचं पीठ आणि पाव कप गव्हाचं पीठ घेतलात तरीसुद्धा चालेल. थोडंसं मीठ घालूयात, साधारण पाव चमच इतकं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमच इतकं तीळ घातलेलं आहे. फ्लेवरसाठी आपण एक साधारण पाव चमच इतकी वेलची पूड घालणार आहोत. आता हे सुके जिन्नस ना आपण ह्या पिठामध्ये छान असे मिसळून घेणार आहोत. आपण भाजून ठेवलेलं जे ओलं खोबरं होतं बघा ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघा, हे सगळे सुके जिन्नस आहेत ना ते छान असे पिठामध्ये मिसळून झालेत. आता हे जरा आपण बाजूला ठेवूयात. आता इथं बघा, माझ्याकडे दोन पिकलेली केळी आहेत. केळी ही आपल्याला जास्त पिकलेलीच घ्यायची आहेत, म्हणजे जरासुद्धा केळी ही कच्ची नसावी. आता केळी जी आपण पिकलेली घेतली ना ती आपण कापून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बारीक बारीक अशा चकत्या करायच्या, म्हणजे ते मिक्सरला छान अशा लगेच बारीक होतात. कधी कधी घरामध्ये बघा केळी आपल्या जास्त प्रमाणात आणली तर त्याच्यातली थोडीफार केळी राहतात, मग ती जरा जास्तच पिकली तर त्याला कोणीही खात नाही, मग ती केळी फेकून न देता तुम्ही अशी ही रेसिपी करू शकता. अतिशय पौष्टिक अशी आपली ही रेसिपी बनव तयार होते आणि अगदी सर्वांना आवडते.
आता बघा दोन्ही केळं छान अशा ह्याच्या चकत्या बारीक करून घेतल्या आणि मिक्सरला ह्याची छान अशी पेस्ट केली. पण ही पेस्ट करत असताना याच्यामध्ये दूध किंवा पाणी अजिबात वापरायचं नाही.
ही अशी
अशी केळ्याची पेस्ट अगोदरसुद्धा बनवून ठेवायची नाही, नाहीतर काळी पडते. आता बघा स्मूथ अशी आपली इथं केळ्याची ही प्युरी तयार झालेली ना आपण ह्या पिठामध्ये काढून घेतली.
आणि आपण
आपण ना ह्या पाण्यामध्ये अगोदरच गूळ हा विरघळून ठेवला होता. आता हे पाणी आपल्याला गाळणीने थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम घालायचं नाही, कारण ह्याच्या गुठळ्यासुद्धा बनल्या जातात. त्या मोडता मोडता नाकी नव येतं, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घातलं ना गुठळ्यासुद्धा जास्त बनत नाही.
आपण तयार
तयार करून जे गुळाचं पाणी ठेवलं होतं ना ते आपल्याला गाळणीने गाळूनच घ्यायचं आहे, कारण कधी कधी ना गुळाचे खडे राहतात, त्याच्यामुळे हे गाळूनच घ्यायचं. आता बघा चमच्याने जेवढं पाहिजे ना तेवढं छान प्रकारे मिक्स होत नाही, म्हणून इथं मिक्सरने ना असं आपण एकाच दिशेने फिरवून छान असंही मिसळून घेणार आहोत. थोडं थोडं करून ना तयार केलेलं जे गुळाचं पाणी होतं ना ते संपूर्ण इथं वापरलेलं आहे. म्हणजे हे जे प्रमाण घेतलं ना ते अगदी बरोबर आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीच कमी अधिक करायचं नाही. पण जर तुम्हाला गोडाचं प्रमाण जास्त लागत असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. पण आपण पिकलेली केळी वापरल्यामुळे ना तीसुद्धा गोड असतात, त्याच्यामुळे इथं जरा मी गोडाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या कमी आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता बघा इथं छान आपलं असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बघा जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, हे असं आपलं मिश्रण तयार आहे. आता ह्याचा लगेच मी पदार्थ तयार करायला घेणार आहे, म्हणून ह्याच्यामध्ये ना एक थोडासा पाव चमचलासुद्धा कमी इतका खाण्याचा सोडा घातला आणि छान ह्या मिश्रणामध्ये फेटून घेतला. सोडा घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला जरासुद्धा असं मोकळं ठेवायचं नाही, ह्याचा लगेच आपण पदार्थ तयार करायला घेणार आहोत. आता चला गॅसकडे वळूयात. तर बघा गॅस चालू करून ना अगोदरच हे आप्पेपात्र ठेवलं होतं. आपलं आप्पेपात्र गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण तूप लावून घेणार आहोत. आप्पेपात्र अगोदरच गरम करायला ठेवायचं, म्हणजे हे आपण मिश्रण ना करून ठेवून अजिबात वेळ वाया न घालवता लगेच याचा हा पदार्थ तयार करायला घेणार आहोत. आप्पेपात्रामध्ये तूप लावून झाल्यानंतर ना आपण तयार केलेले जे मिश्रण आहे ना ते एक एक चमचा सगळ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पण सुरुवातीला जे बाहेरचे साचे आहेत ना त्याच्यामध्ये आपल्याला अगोदर घालायचं आहे आणि जे आतमधले जे साचे आहे ना त्याच्यामध्ये आपण शेवटी घालणार आहोत, कारण तिथं गॅसची जरा आच जास्त लागते, मग तिथला जो पदार्थ आहे ना तो करपायला नको म्हणून आपण शेवटी घालणार आहोत. आता याच्यावरती झाकण ठेवलं एक दोन मिनिटासाठी. गॅस आपल्याला जरासुद्धा वाढवायचा नाही, बारीक ठेवायचा आहे. आता वरून बघा तुम्हाला हे सुकल्यासारखं दिसलं की मग ना आपल्याला ह्याची साईड बदलून घ्यायची. बघा आप्पेपात्राच्या आतमधल्या साच्यामध्ये जे आहेत ना ते अगोदर बदलून घ्यायचे आहेत, म्हणजे ना ते जास्तीचे करपायला नको. आता जे बाकीचे बाहेरच्या साच्यामधले आहेत ना ते आपण असे पलटून घेणार आहोत. तुम्हाला तर इथं थोडक्यात समजलंच असेल आपण काय करत आहोत. इथं आज आपण केरळचा फेमस युनिअप्पम करत आहोत किंवा ह्याला स्मॉल अप्पमसुद्धा म्हणतात. आणि याच्यामध्ये बघा आपण गूळ आणि केळं वापरल्यामुळे ना हे लगेच करपण्याची शक्यता असते, त्यामुळे ना आपल्याला फटाफट म्हणजेच की एक साईड भाजून झाले की दुसरी साईड लगेच बदलून घ्यायची आहे आणि ती सुद्धा साईड आपल्याला लगेच भाजून घ्यायची आहे. गॅस कुठेही वाढवायचा नाही, नाही तर हे करपले जातात. बारीक गॅसवरतीच दोन्ही बाजू आपल्याला छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. वरून ना आपण थोडंसं तूप सोडणार आहोत, नाही सोडलात तरीसुद्धा चालेल, पण एक छान टेस्ट ह्याची मस्त येते म्हणून इथं तूप सोडलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा नाही घातलात तरीसुद्धा चालेल.
आता झाकण ठेवून आपली जी दुसरी बाजू जी पलटलेली होती ना ती सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनटं छान असे फ्राय करून घ्यायचे. बघा जे आतमधल्या पात्रातले होते ते आपल्याला लगेच पलटी करून घ्यायचे, नाहीतर ते लगेच करपले जातात. आता बघा जे बाहेरची बाजू आहेत ना ते ना आपल्याला आतमध्ये टाकायचे आहेत, आतमधले जे भाजलेले आहेत ना ते बाहेर काढायचे. असे करून आपल्या दोन्ही बाजू छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस जर वाढवला तर ह्याला कलर लगेच येईल, म्हणजे वरून लगेच भाजले जातील पण आतून मात्र कच्चे राहतील. त्याच्यामुळे ना बारीक गॅस करूनच आपल्याला हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा दोन्ही बाजू छान अशा इथं फ्राय झालेल्या तुम्हाला दिसत असतील. आता हे आपण एक एक करून बाहेर काढून घेणार आहोत. आता इथं आपल्याला गॅस पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. आता बाकीचे जे आहेत ना ते सुद्धा आपण ह्या आप्पेपात्रामध्ये असेच सोडून तयार करून घेणार आहोत. जरी तुमच्याकडे आप्पेपात्र नसेल तरी काय करायचं माहिती आहे का, जर तुमच्याकडे डोश्याचा तवा असेल ना तर त्याला तूप लावून घ्यायचं आणि आपण तयार केलेलं मिश्रण आहे ना ह्याचे छोटे छोटे असे डोसे घालून घ्यायचे. ते सुद्धा खायला अगदी मऊ लुसलुशीत होतात, छान लागतात. तसे केला तरीसुद्धा चालेल. आता बघा इथं छान सर्व मिश्रणाचे ना इथं मी हे मिनी अप्पम करून घेतलेले आहेत. मला मात्र ना ह्याचा रंग वेगळा दिसत असेल, कारण जी मी गुळची पावडर वापरली ना ती थोडीशी काळसर होती, त्याच्यामुळे ह्याचा रंगसुद्धा जरा डार्क चॉकलेट आलेला आहे. छान फुलण्यासाठी, जाळीदार होण्यासाठी ना थोडासा इथं मी खाण्याच्या सोड्याचा वापर केला. तुम्ही नाही केला तरीसुद्धा चालेल, पण ना पाहिजे तितके जाळीदार होत नाहीत किंवा छान असे फुलणारे होत नाही. ही पूर्णपणे तुमची आवड आहे, म्हणजे वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, फक्त तुम्हाला ह्याच्यामधला फरक सांगितलेला आहे. इथं एका डिशमध्ये सगळे हे मिनी अप्पम काढून घेतले आणि वरून थोडंसं ओलं खोबरं जे किसलेलं होतं ना ते भुरभुरून घेतलं. इथं खाण्यासाठी आपले केरळचे फेमस ना हे मिनी अप्पम तयार झालेले आहेत. तुम्हाला वरून बघूनच समजत असतील हे किती छान प्रकार झालेत, अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत. मी सांगते म्हणून एकदा नक्की ट्राय करा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मिनी अप्पम आवडतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.